मित्रांनो नमस्कार. पुणे नगर रस्त्यावरील उड्डाणपूल रामवाडीतून सुरू होणार आणि याकरिता चार किलोमीटरची जी आहे ती लांबी वाढणार आहे. याची डिटेल जाणण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणातर्फे वाघोलीपासून शिरूरपर्यंत उड्डाणपूल उभारला जाणार आहे, पण हा उड्डाणपूल पुणेकरासाठी आणखी सोयीचा व्हावा यासाठी याची लांबी आणखी सुमारे चार किलोमीटर वाढविण्यात येणार आहे. वाघोलीऐवजी रामवाडीपासूनच हा उड्डाणपूल सुरू होईल आणि त्याचा आराखडा एन एच आयने तयार केला आहे. त्यामुळे नगर रस्त्यावरील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होणार आहे. तसेच रामवाडीपासूनच लोहगाव विमानतळासाठी मेट्रो करण्यासाठी डी पी आर तयार करण्यासाठी सूचना पालकमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नगर रस्त्याच्या वाहतूक कोंडी संदर्भात बैठक घेतली. त्यावेळी त्यांनीच एन एच आयच्या निर्णयाबाबत बैठकीत माहिती दिली आहे आणि नागपूर येथील विधिमंडळ अधिवेशनात नगर रस्त्यावरील वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर आमदार सुनील टिंगरे यांनी लक्षवेधी मांडली आणि त्यावेळी मंत्री उदय सामंत या प्रश्नावर बैठक घेतली जाईल असे आश्वासन सभागृहात दिले. त्यानुसार पालकमंत्री अजित पवार यांनी आज बैठक घेतली आणि उद्योगमंत्री उदय सामंत, आमदार टिंगरे, आयुक्त विक्रम कुमार, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, एन एच आयचे वरिष्ठ अधिकारी अभिजित आवटे इत्यादी उपस्थित असताना नगर रस्त्यावरील एन एच I मार्फत शिरूर ते वाघोलीपर्यंत जो दुमजली उड्डाणपूल प्रस्तावित आहे हा पूल वाघोलीपासून सुरू करण्याऐवजी विमाननगर रामवाडीपासून सुरू करावा अशी सूचना काही महिन्यापूर्वी पवार यांनी एन एच आयला केली होती आणि त्यानुसार सविस्तर प्रकल्प आराखडा तयार करण्यात आला आहे. तसेच महापालिकेतर्फे शास्त्रीनगर चौकातील कोंडी सोडवण्यासाठी या ठिकाणी उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग केला जाणार आहे. त्याची निविदा प्रक्रियाही तातडीने राबवण्यासाठी पवार यांनी या बैठकीत सूचित केले. नगर रस्त्यावरील रामवाडीपर्यंत असलेली मेट्रो याचा मार्ग थेट पुणे विमानतळापर्यंत जोडा असे आदेश यावेळी देण्यात आले आणि आमदार टिंगरे तसेच यानंतर नगर रस्ता सिग्नल फ्री करण्यासाठी प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टीने एन एच I वाघोलीऐवजी रामवाडी मेट्रो स्टेशनच्या जवळून हा पूल सुरू करण्यास मान्यता दिली आहे. उड्डाणपुलाची लांबी सुमारे चार किलोमीटर वाढल्याने नागरिकांना या ठिकाणी दिलासा मिळताना दिसतो आहे. तसेच या संदर्भात भूसंपादन लवकर पूर्ण करा. शिवणे खराडी रस्ता वाडगाव शेरी मतदारसंघात रखडला आहे. हा रस्ता पूर्ण करण्यासाठी तातडीने भूसंपादनाची कार्यवाही पूर्ण करा. धानोरी संतनगर फाईव्ह लाईन चौक फाईव्ह नाईन चौक ते धानोरी विश्रांतवाडी येथील पर्यायी रस्ते मार्गी लावण्यासाठी अतिरिक्त आयुक्तांनी जागेवर जाऊन पाहणी करावी अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या आहे.